नमस्कार रसिकांनो, मी जगदीश खांदेवाले ओवीराज चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण डॉक्टर सुहास वावरे यांनी वाघिणीला प्रत्यक्ष शिकार करताना बघितले त्याची रोमांचकारी गोष्ट ऐकणार आहोत. चला तर ऐकूया मग.
नमस्कार, मी डॉक्टर वावरे. याआधीच्या दोन भागांमध्ये मी सांगितले होते तुम्हाला व्याघ्रगणनेचे जे अनुभव, तसाच हा तिसरा भाग आहे. यावेळी आम्ही जी व्याघ्रगणनेत भाग घेतला होता तो होता पेंचच्या जंगलामध्ये. आता हे पेंचचं जंगल जे आहे हे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश अशा दोन राज्यांमध्ये विखुरलेलं आहे. तर ठरल्याप्रमाणे सकाळी 6, 6:15च्या दरम्यान आम्ही नागपूर सोडलं आणि 7:30 7:45च्या आसपास पेंचच्या महाराष्ट्र टेरिटरीमधलं सिल्लारी गेट या गेटला पोचलो. तिथे पोचल्यानंतर जंगल खात्याच्या रिपोर्टिंग ऑफिसमध्ये रिपोर्ट केलं आणि तिथे गेल्यावर असं लक्षात आलं की तिथली जी व्यवस्था होती एकूणच व्याघ्रगणनेची ही खूप छान होती, वेल ऑर्गनाइज्ड होती. त्यांनी रिपोर्टिंग करून घेतलं. त्यांच्या कॅन्टीनमधून सर्वांना, सर्व व्हॉलंटियर्सला फूड पॅकेट्स आणि प्रत्येकी 25 लिटरचे थंड पाण्याचे कॅन अशी प्रोव्हिजन त्यांनी केली होती. त्याचबरोबर टी शर्ट आणि हॅट्स वगैरे पण प्रोव्हाइड केल्या होत्या. आता हे सगळं आम्ही आमचा सकाळचा नाश्ता वगैरे उरकून त्यांनी आम्हाला त्यांच्या जिप्सीमधून साधारण 9च्या दरम्यान सोडायला सुरुवात केली वेगवेगळ्या मचानींवर. आता याच्यामध्ये जी मचान आम्हाला मिळाली होती ती जरा रिपोर्टिंग ऑफिसपासून बऱ्यापैकी दूर होती. तिथे आम्हाला त्यांनी सोडलं, 9:15 9:30चा टाईम असावा. त्यावेळी सोडल्यावर तिथे मचानीवर आम्ही चढून बसलो झाडावरून. त्यावेळी तिथे असं लक्षात आलं की ही मचान जी आहे बऱ्यापैकी आरामदायक होती. झाड चांगलं डेरेदार होतं, भरपूर सावली त्या झाडाला दुपारच्या वेळी असावी असं त्यावेळी वाटलं. आणि पुढे म्हणजे समोर आमच्या जो रस्ता होता, अर्थात मातीचा, लाल मातीचा रस्ता होता तो, तर तो रस्ता बराचसा सरळ पुढे गेलेला होता जंगलामध्ये. आणि रस्त्याच्या उजव्या साईडला म्हणजे आमच्या मचानीच्या उजव्या साईडला एक डोंगर उतार येत होता. त्या उतारावरून एक नाला उतरत होता त्या डोंगर उतारावरून, आणि तो नाला सरळ येऊन आम्हाला आडवा येऊन मचानीच्या बिलकुल समोर तो आम्हाला क्रॉस करून डावीकडे जात होता. आता डावीकडे जसा तो नाला उतरत होता तसा तसा तो उतार पुढे कंटिन्यू होत होता आणि एक साधारण 200 मीटर अंतर किंवा 150 मीटर अंतरावर पुढे जाऊन एक पाण्याचं मोठंसं लेक काइंड ऑफ तयार झालेलं होतं. तिथे बऱ्यापैकी पाणी होतं, परंतु राईट टू लेफ्ट हा नाला जवळपास सगळा सुकलेलाच होता. त्याच्यामध्ये फक्त आमच्या मचानीच्या समोर लेफ्ट साईडला थोडं पाणी होतं. आता तोच पाणवठा आहे असं आम्हाला वनमजुरांनी सांगितलं आणि आम्ही आपलं लक्ष देऊन तिथे बसून राहिलो. याच्यामध्ये 10, 10:30, 11 असा वेळ होत गेला. विशेष काही हालचाल जंगलामध्ये नव्हती, परंतु समोर जसा रस्ता पुढे जात होता, रस्त्याच्या उजव्या साईडला चांगलं जंगल होतं, बऱ्यापैकी दाट जंगल होतं, जे की पुढे तसंच कंटिन्यू होत होतं. आणि डाव्या साईडला मात्र एक मोकळण होतं, ज्याला जंगलात मोकळण असं म्हणतात. म्हणजे तो एक मोकळा पट्टा असतो, त्याच्यामध्ये मोठी उंच झाडं नसतात, फक्त गवत असतं, जे की साधारण गुडघ्या इतकं किंवा त्याच्यापेक्षा कमी, पण सुकलेलं गवत होतं. आणि त्या मोकळणाला जसं फेन्सिंग करावं तशी झाडांची ओळ होती किंवा भिंतच तयार झाली होती झाडांची, अशी उंच उंच झाडं तिथे होती. या सगळ्या पार्श्वभूमीवर आम्ही समोरचं एक उंच झाड होतं डाव्या साईडला, त्या झाडावर दोन ट्रीप आहे किंवा टकाचोर हे पक्षी बराच वेळ बसून होते आणि हवेत उडणारे काही कीटक असतील, माशा असतील किंवा मधमाशा असतील, तत्सम गोष्टी ते त्यांना टिपत होते हळूहळू. ते एक एक माशी सूर घ्यायचे हवेमध्ये आणि पटकन ती माशी पकडून ती 2-3 वेळा आपटून चोचीने ते गिळून टाकायचे, असं त्यांचं चालू होतं. काही वेळाने ते दोन्ही ट्रीप आहे खाली कॉन्स्टंटली बघत होते. एक दगड होता खाली, एक मोठासा दगड होता, त्या दगडाच्या तिथे त्यांचं लक्ष होतं. तिथे ते काय पाहत असावे अशी उत्सुकता होती आम्हाला, पण ती उत्सुकता थोड्याच वेळात आम्हाला लक्षात आलं की ते काय पाहतात. तर त्या दगडावर एक सरडा सारखा मातीमध्ये खाली जात होता, तिथून परत तो दगडावर येत होता. हे पाहून पाहून जसा तो थोडा नजरेच्या टप्प्यात आला किंवा त्यांच्या त्या ट्री पायच्या टप्प्यात आला, त्यांनी पटकन सूर मारला आणि त्या सरड्याला चोचीने जखमी केलं. दोघेही त्याच्यावर तुटून पडले. 3-4 वेळा त्याला चोचीने चोची मारल्या आणि तो गतप्राण झाला. आता ही छोटीशी शिकार तर सकाळी सकाळी पाहायला मिळाली. चला म्हणलं आता काहीतरी दिवसभरात अजून काही घडेल, बघूया. असाच होता करता 12, 12:30 फक्त कुठेतरी किलबिल किलबिल पक्ष्यांची थोडीशी, क्वचित दुरून चितळांचे रेटिंग कॉल, ज्याला हे म्हणतात काय की ज्यावेळेला त्यांचं मिलन काळ असतो हरणांचा, त्यावेळेला त्यांनी काढलेला विशिष्ट असा आर्त असा आवाज असतो, तर ते दुरून ऐकायला येत होते. आणि माकडं मात्र ठिकठिकाणी झाडावर बसून त्यांचं काहीतरी खाली उतरून, झाडाच्या खाली उतरून ते वाळलेल्या पाल्यापाचोळ्यातून काहीशी फळं गोळा करून खात होते. तर त्या वनमजुराला विचारलं ते कशाची फळं आहेत, तर ते असं कळलं की ती मोहाची झाडं होती आणि या दिवसात ती मोहाची फळं पक्व होतात आणि ती त्यांना खूप आवडतात. माकडांना असो, अस्वलांना असो, त्यांना ती प्रचंड फळं आवडतात आणि ती भरपूर खातातसुद्धा. तसं त्या फळांवर ताव मारणं चालू होतं माकडांचं. या सगळ्या बॅकग्राऊंडवर आम्ही आपलं दुपारचं जेवण उरकून घेतलं. नंतर ऊन असं फारसं नव्हतं, कारण पेंचमध्ये जंगलाचा घनदाटपणा जरा जास्त आहे. ऊन असं फारसं जाणवत नव्हतं, पण हवेत असणारं उष्मा मात्र भरपूर जाणवत होता. त्यातच चिलट नावाचा एक कीटक असतो. ही चिलटं फार कानाच्या भोवती, नाकाभोवती घोंगावत होती आणि कुठेतरी चुकून ते नाकात कानात जातील की काय ही भीती सातत्याने वाटत होती, कारण त्यांना आपल्या नाकातलं कानातलं मॉइश्चर शोषायचं असतं म्हणून ते बसत असतात. याच्यावर 4-4:30पर्यंत काही अशी हालचाल अशी सच नव्हतीच. परंतु 4:30च्या दरम्यान उजव्या साईडच्या नाल्यातून काहीतरी आवाज आला, म्हणून तिकडे डोळे निरखून आम्ही बघायला लागलो तर काही दिसलं तर काहीच नाही, कारण तिथे ना तो सुकलेलाच नाला होता, पण पानांचा खच साधारण फूट 1.5 फूट असावा इतकी ती पानं पसरलेली होती सगळ्या नाल्यामध्ये. आणि बरोबर आमच्या समोरच जो रस्ता जात होता ना, त्या रस्ताला पूल होता, छोटासा पूल केला होता, खालून नाला आणि वरून रस्ता, अशी ती सिच्युएशन. आता हे बघत होतो बघत होतो पण काही दिसलं काहीच नाही. अल्टिमेटली काही वेळ गेला आणि थोडा उजव्या साईडने मला एक असा कुजलेला वास यायला लागला. हा कशाचा वास असावा म्हणून, सडलेला कुजलेला वास हा कशाचा असावा ही उत्सुकता होती, परंतु ते आम्हाला कळलं नाही. आम्हाला वाटलं एखादी शिकार वगैरे मारून टाकलेली असेल एखाद्या हिंस्र प्राण्याने, आणि ती जशी सडत असेल त्याचा वाऱ्याच्या झुळकेप्रमाणे तो वास येत असेल, पण सकाळपासून तो वास का नाही आला हा प्रश्न मनात होताच.
असो, म्हणलं आपल्याला बघू काय असेल ते. तसाच काहीसा वेळ गेला. आता आमच्यासमोर एक उंच झाड जे होतं त्या झाडाचा बुंदा प्रचंड रुंद होता आणि त्याच्या बुंद्याशी जरा अशी दाट अशी झुडपं होती. हे सगळं आमच्या रस्त्याचा जो डावीकडनं रस्ता जातो ना, त्या रस्त्याच्या राईट साईडला आमच्या बिलकुल मचानीच्या समोरासमोर ही गोष्ट होती. तर हे समजलं नाही की तो वास कशाचा येतो आहे. थोड्या वेळात तो वास गेला. आम्ही दुर्लक्ष केलं, म्हटलं जाऊ दे, गेला तो वास. काही वेळ जातो ना जातो परत तो थोडा मधूनच वास यायचा. थोडं कोरडं पडलं पण कळायला मार्ग नाही. असे काही मिनटं गेले. जंगल एव्हाना चिडीचूप झालं होतं, <clears throat> कसलाही आवाज नाही. पक्ष्यांची किलबिलसुद्धा एव्हाना शांत झाली होती. आणि ऑल ऑफ सडन अचानक आमच्यासमोर जे ते मोठं झाड होतं ना, त्या झाडाच्या खाली बुंद्यामध्ये जी झुडपं होती, जी दाट झुडपं होती, त्यातनं काहीतरी भस्कन बाहेर निघालं. ते मोठं धूळ होतं आणि ते अचानक पुढच्या त्या मोकळण्याच्या पार्टकडे झेपावलं. आता हे काय घडतंय ना घडतंय हे कळतंय ना कळतंय, त्याच्या आत असं बघतोय आम्ही की ती एक वाघीण होती, मोठीच्या मोठी, भली मोठी वाघीण होती. ती इतका वेळ त्या झुडपामध्ये लपून बसली होती, आम्हाला बिलकुल कळलं नव्हतं. आणि तो जो काही वास येत होता ना कुजका, तो तिचाच होता. म्हणजे ही हिंस्र श्वापदं, जसं बिबट्या असतो, वाघ असतो, यांच्या अंगाला एक प्रकारे सडका कुजका वास येत असतो. हे ऐकून होतो, पण त्यावेळेला ते प्रत्यक्ष पहिल्यांदाच अनुभवला हा प्रकार. तर ती वाघीण आहे ना पुढे गेली, पण ही कुठे जातीये हे आम्हाला लक्षात आलं नाही. आणि काही क्षण बघितलं आम्ही तर पुढं जे मोकळण होतं त्याच्यामध्ये दोन मोठेच्या मोठे ओंडके पडलेले होते, वाळलेले ओंडके. आता काय असतं जंगलामध्ये ज्यावेळेला ही मोठी झाडं पडतात ना वादळामध्ये वगैरे, तर त्यावेळेला ती झाडं जर रस्त्यावर असतील पडलेली तरच ती उचलली जातात, अन्यथा ती जंगलात इतरत्र कुठं असेल तर ती बिलकुल त्याला हात लावत नाही. म्हणजे जंगल खात्याचा तो नियमच आहे. तशी ते दोन मोठे ओंडके म्हणजे ती दोन झाडंच होती. आणि त्या झाडांवर ना ही मगाशी आम्ही माकडं पाहत होतो ना, ती फळं खाणारी, ती ओळीने बसले होते आणि ते लिटरली पेंगत होते. आता त्यांनी ते मोहाची फळं खाल्लेली होती, त्यांना झोप येणं साहजिक होतं आणि त्याप्रमाणे ते खाली शेपट्या सोडून छानपैकी पेंगत होते. जवळपास 10 ते 12 माकडं ती असावीत. सगळ्यात पलीकडचं जे माकड होतं ते सगळ्यात उंच, तो ओंडकाच असा स्लँटिंग आलेला होता, सगळ्यात उंच पार्ट तिकडे होता. तिकडून तो उतरत उतरत ओंडक्याचा जो फांद्या असतील त्या खाली येत होत्या. आता या दरम्यान जशी वाघीण झेपावली तसं अचानकपणे मोरांचा अलार्म कॉल सुरू झाला. इतका वेळ स्तब्ध शांत असणारं जंगल एकदम कोलाहल माजला. मोरांनी प्रचंड आवाज करायला सुरुवात केली. त्याचबरोबर चितळं म्हणजे हरणं, स्पॉटेड डिअर्स, त्यांचे पण मोठमोठ्याने अलार्म कॉल्स यायला लागले. आणि कदाचित काही माकडं आजूबाजूच्या झाडांवर असावीत, त्यांनी पण त्यांचा तो क्रॅकिंग नॉईज असतो, ज्याला अलार्म कॉलच म्हणतात अगेन, तर तो द्यायला सुरुवात केली. या सगळ्या गदारोळामध्ये ती जी माकडं बसलेली होती त्या ओंडक्यांवर, जी पेंगत होती, ती अचानकपणे सावध झाली, जागी झाली आणि पटापट उड्या मारून उंची गाठता येईल हे ते पहिले बघायला लागले. उंच उंच झाडांवर ते क्षणार्धात उड्या मारत गायब व्हायला लागले. पण सगळ्यात शेवटी जे जमिनीलगत माकड बसलं होतं त्याला कदाचित उशीर झाला. त्यांनी वरची फांदी उडी मारली आणि वरची फांदी, एक वाळकी फांदी होती, ती पकडली सुद्धा, पण तेवढ्यात त्या वाघिणीची झेप त्याच्यावर पडली. हे सगळं आमच्या डोळ्यासमोर घडत होतं. त्या वाघिणीने त्याला मानगुटीला पकडलं, जबड्यात डायरेक्ट पकडलं आणि तशीच ती पुढे तिने ती झेप तिची पुढे गेली. आता ती वाळकी फांदी माकडाच्या हातात माकडाने पकडलेली होती. त्या फांदीसह ते माकड त्या वाघिणीच्या बरोबर खाली जमिनीवर कोसळलं. काडकन आवाज आला त्या फांदीचा. माकडाला तिने पकडलं आणि त्या माकडाने हातपाय थोडेसे झाडले. हातपाय झाडूनही काही उपयोग नव्हता अर्थातच. त्याचं वाईट वाटलं क्षणभर, केविलवाणं झालं आम्हाला वाटलं थोडंसं, परंतु हाच जंगलचा कानून किंवा जंगलाचा नियम हाच असतो म्हणून, सर्वायवल ऑफ फिटेस्ट झालं. ते माकड तिने तोंडामध्ये पकडलं, क्षणभर ती रुबाबात उभी राहिली, सगळीकडे मान फिरवली आणि मग मात्र ऐटीत ती पावलं टाकत डाव्या, म्हणजे जो नाला होता त्याच्या डाव्या साईडने त्या नाल्याने ती खाली उतरायला लागली. हे आम्ही सगळं बघतोय वरनं. अर्थात अशी लाईव्ह शिकार बघायला मिळेल इतकी हे कधी वाटलं नव्हतं, परंतु समोर ते घडत मात्र होतं. मग ही अशीच ती वाघीण ना पुढे गेली, जिथे तो नाला संपत होता, म्हणजे तो एका डबक्यात उतरत होता आणि तिथे त्याचं डबकं झालं होतं, तिथे तो नाला संपत होता असं दिसत होतं ते. त्या नाल्यापर्यंत, त्या डबक्यापर्यंत ती वाघीण गेली आणि जिथे ते डबकं होतं त्याच्या उजव्या साईडला एक चढ होता आणि त्या चढावर मात्र ती वाघीण चढायला सुरुवात केली. तिने थोडंसं अंतर पुढे गेली, माकड तिने तोंडातून खाली टाकलं, इकडे तिकडे बघितलं आणि एक विशिष्ट प्रकारची गुरगुर तिने केली. म्हणजे एक आवाज असतो, एक इशारा, एक कॉल, तसा तिने तो आवाज केला. आणि या बॅकग्राऊंडवर हा आवाज होईपर्यंत तिथे काही हालचाल नव्हती. अचानकपणे 3 ते 4 वाघिणीचे पिल्लं वरच्या झाडीतून हळूहळू हळू खाली उतरायला लागले आणि हे पिल्लं तिथे आले त्या वाघिणीपाशी. वाघिणीने ते तोंडातली शिकार ऑलरेडी त्यांच्यासमोर टाकलेलीच होती, म्हणजे खाली टाकली होती. आता पुढचं काम तुम्ही करा. म्हणजे ते अर्धमेलं माकड होतं, ते पूर्णपणे मेलेलं नव्हतं, परंतु हा ट्रेनिंगचा पार्ट असतो त्यांचा. आधी असं अर्धमेलं जनावर पकडून आणायचं, त्या पिल्लांना शिकवायचं ते कसं मारायचं, नंतर हळूहळू शिकार कशी पकडायची. इतका वेळ ती वाघीण इकडे दबा धरून होती याचा मागमूस आम्हाला बिलकुल नव्हता. त्या पिल्लांना सगळं दिसत असावं तिथनं, त्यांना ते माहिती असावं, परंतु ते सुद्धा जागेवरून हलले नव्हते. तर हे शिकार इथले बारकावे असतात. आता हे सगळं समोर घडलं, जंगलात कोलाहल माजला होता. पक्षी प्राणी सगळे मोठमोठ्याने आवाज चालू होता. त्याच्यानंतर ती वाघीण त्या पिल्लांसमोर ते माकड टाकलं. ती पिल्लं मात्र त्या माकडाशी खेळायला लागले. कोणी त्याला पंजा मारतंय, कोणी त्याचं शेपूट तोंडामध्ये पकडतंय, कोणी त्याला ओढतंय, त्याचा एक पार्ट एक पिल्लू ओढतंय, दुसरा पार्ट दुसरं पिल्लू ओढतंय, असं त्याचं काहीतरी चालू होतं. त्यानंतर त्या वाघिणीने परत ती शिकार तोंडामध्ये पकडली. तो चढ पूर्ण ती चढून गेली आणि चढ जिथे एंड होतो त्याच्या खाली उतार होता पलीकडे, त्यात ती पिल्लांसह अदृश्य झाली. तर हे सगळं घडलं याला अराऊंड 5, संध्याकाळचे 5:15 हा टाईम झाला असावा. हे सगळं घडल्यानंतर आम्हाला तर अर्थातच इतकं लाईव्ह दृश्य समोर बघायला मिळालं होतं, मनातून सगळेच खुश होतो, परंतु थोडंसं माकडाबद्दल वाईट पण वाटत होतं. या बॅकग्राऊंडवर हळूहळू हळू संधीप्रकाश किंवा संध्याकाळ व्हायला लागली, सूर्य मावळून गेला, संधीप्रकाश पडायला लागला. उजव्या साईडला जिथून नाला सुरू होत होता ना, तो नालाच मुळात एक डोंगर उतार होता, तिथे काळ्या दगडाच्या मोठ्या शिळा होत्या किंवा पाषाण होते. तर त्या पाषाणातनं तो नाला सुरू होत होता. तर त्या पाषाणाच्या साईडला परत एकदा माकडांचे अलार्म कॉल यायला लागले. हे मात्र इतके आर्त होते की असं वाटलं, अरे बापरे, आता ही परत वाघीण फिरून आली की काय, किंवा काय झालं नक्की, माकडं एवढी का घाबरलेली किंवा भेदरलेली आहेत. बघितलं तर तिथे काही दिसेना. थोडा वेळ तशीच नजर लावून बसल्यावर लक्षात आलं, एक मोठा भला मोठा बिबट्या वरून त्या शिळेवरून उतरून खालच्या एका सपाट शिळेवर येऊन अगदी मस्त आरामात पहुडलेला दिसला. तो जरा तिथे पहुडलेला बघितल्यावर काही वेळातच अजून एक बिबट्या आला. आता ती मादी होती नंतर आलेली. ते दोघे तिथे बसले, थोडे एकमेकाशी खेळले आणि नंतर परत ते शिळेच्या मागे त्या जंगलात अदृश्य झाले. हे सगळं घडता करता अंधार पडू लागला. आम्हाला मात्र प्रचंड थ्रिलिंग एक्सपिरियन्स ऑलरेडी आलेला होता. कशीबशी पुढची रात्र काढली आणि सकाळी परत रिपोर्टिंग ऑफिसला जाऊन रिपोर्ट केलं की हे सगळं आम्हाला तिथे बघायला मिळालं. Thank you.
धन्यवाद डॉक्टर. रसिको, डॉक्टर सुहास वावरे यांचा हा अनुभव आपल्याला जरूर आवडलाच असेल. तरी आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट करून कळवा, लाईक जरूर करा आणि अजून ओवीराज चॅनेल सबस्क्राईब केले नसल्यास कृपया सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमंडळींबरोबर शेअर करा ही विनंती. धन्यवाद.